त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर हल्ल्याची गंभीर घटना घडली आहे स्वामी समर्थक केंद्र कमानीजवळ नगर परिषदेच्या वतीनं प्रवेश शुल्काची पावती गोळा करणाऱ्या इसमांनी पत्रकारांवर हल्ला केला या हल्ल्यात किरण ताजने योगेश खरे आणि अभिजित सोनवणे या पत्रकारांना मारहाण झाली विशेष म्हणजे पुढारी चॅनलचे प्रतिनिधी किरण ताजने हे या हल्ल्यात जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत पत्रकारांवर हल्ला करणारा इसम गुन्हे दाखल असलेला गुंड प्रवृत्तीचा असल्याचं निदर्शनास आलंय अशा व्यक्तीस नगरपालिकेनं प्रवेश शुल्क वसुलीचा ठेका दिल्याबद्दल नगरपालिकेवरही तीव्र निषेध व्यक्त होत आहे याशिवाय त्र्यंबकेश्वर पार्किंगवर पत्रकारांवर गुन्हा पुन्हा हल्ला झाला सोनियात काही पत्रकार गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे घटनेनंतर राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये दे भेट देऊन जखमी पत्रकारांची विचारपूस केली तसेच सर्व पक्षाचे पदाधिकारी यांनी विचारपूस केली त्यांनी पत्रकारांच्या उपचारासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय या घटनेनं ना नाशिकच्या पत्रकार वर्गात तीव्र संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते करून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे गैरकनुनी आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेस मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं तर त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना त्र्यंबकेश्वर नावच वर्तमान पत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजण जे आहेत ते जखमी येते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्र प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि ऑक्ट्राय तर सध्या नाही आहे आपल्यापर्यंत मग ते पैसे कसले जे काय असेल ते पण मर्डर केसमधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत मी एस स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलं की ताबडतोब कारवाई करा आणि कुणा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये आणण्याच्या ऐवजी जे आहेत वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही दादा लोक पूर्ण तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे जा काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामान म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि अशा प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे आणि त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत सौकडे आहेत दुसऱ्या दो दोघे दोन तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थेत कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं काम राज्यभरात गुन्हा कि दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात काय माहिती घेतली काही पार्किंग करत होते अधिकृत होती आणि अधिकृत होती काय होते पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्या तुम्ही मांडण्यात आले पार्श्वभूमी हो एक जो त्यामधला आरोपी आहे जांभोडे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला अर्थ सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे लोकांना आपण कंपनीला काही त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो किती लोकांना गुन्हा दाखल करणार तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत प्रवासी वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळवेळी आम्हाला त्या ठिकाणी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला कसं कळव ओके थँक्यू